ज्या पिलांमुळे हा राडा झाला त्यातल्याच एका पिलाचं नशीब दुसऱ्याच दिवशी फळफळलं. पिंपरीतल्या एका कोट्याधीशाने त्याला थेट आपल्या गाडीत घेतलं आणि काल परवा आईविना बेसहारा असलेलं हे पिल्लू एका आलिशान बंगल्यात आलं.
आम्ही Dog ॲडॉप्ट केला तो कोथरूडच्या गांधी भवनच्या तिथनं. आम्हाला आवडला फार, कारण आम्ही प्राणी आम्हाला खूप आवडतात. माझ्या घरी कॅट पण आहे, तर तसंच एक पपी असावं म्हणून आम्ही त्याला आणायचं हे केला, प्रयत्न केला.
पण जितक्या वेगानं या पिलाचं नशीब फळफळलं तितक्याच वेगानं फुटलंही.
ते जसं मोठं झालं तसं ते एकटं राहिलं आहे, खेळायला कोणीतरी पाहिजेच सोबत, म्हणून आम्ही त्याला एक Dog आणण्याचा विचार केला की एक आपण पप्पी घेऊन येऊया. आम्ही घेतलं सुद्धा, तिथे जाऊन आम्ही ते बघितलं सुद्धा, ते आवडलं सुद्धा आम्हाला. आणि घरी आल्यानंतर आम्हाला कळलं की ते असं असं प्रॉब्लेमॅटिक आहे आणि परत त्या पपीला त्रास होऊ नये म्हणून मग आम्ही ते रिटर्न केलं.
मिलिंद काळेनं सराफ मायलेकींना केलेल्या मारहाणीची दहशत किती होती पहा. 2 तासात ते पिल्लू रस्त्यावरून बंगल्यात आणि बंगल्यातून पुन्हा रस्त्यांवर.
एवढंसं पपी प्रत्येक वेळेला चौकशीला न्यावं लागणार पुण्यामध्ये, जिथून आणलं तिथं चौकशीला न्यावं लागतं, त्याचे किती हाल होणार.
पण प्रश्न असा आहे की झालेल्या राड्यामध्ये पिलाची कशी चौकशी होणार?
तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की अशा सगळ्या याच्यामध्ये या छोट्या ज्या मुख्य जनावर आहे ज्याला काहीच कळत नाही, काहीच माहिती नाही, अशा त्यांना सगळं भोगावं लागतं. तर तुम्ही अशी मेंटॅलिटी नका पाळू, त्याच्यामुळे काही त्रास होईल तुम्हाला किंवा असं काहीच होणार नाही. जर तुम्हाला जर आवडलं प्लीज तुम्ही ॲडॉप्ट करा त्याला. 3 डॉग्स आहेत, जे तुम्हाला आवडेल ॲडॉप्शनला न्या, त्यांच्यामुळे काही इश्यू होईल असं काही होणार नाही.
कॅमेऱ्याच्या चौकटीत एखादी गोष्ट आली, ती व्हायरल झाली आणि त्यात ती वादग्रस्त असली की नशीब फुटलंच म्हणून समजा. ज्या टेक्नॉलॉजीमुळं पिलाला घर मिळालं त्याच टेक्नॉलॉजीनं भीती आणि दहशत निर्माण केली आणि पिल्लू 2 तासात अनाथ झालं. बरंय प्राण्यांच्या जगात TV, radio, Facebook, WhatsApp आणि गुगल नाहीये, नाहीतर त्यांची आपल्यावरची निष्ठा आणि प्रेमही असंच 2 तासात आटलं असतं. पुण्याहून मिकी घईसह नाझीम मुल्ला, ABP माझा, पिंपरी.